नई जिंदगी भागात ईद ए मिलाद निमित्त सोमनाथ वैद्य यांच्याकडून 551 महिलांना अनाज किटचे वाटप. सोलापूरच्या नई जिंदगी भागात ईद ए मिलाद निमित्त सोमनाथ वैद्य यांच्याकडून 551 महिलांना अनाज किटचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाद्वारे सोमनाथ वैद्य यांनी हिंदू मुस्लिम ऐक्य जपण्याचा प्रयत्न केला आहे. सामाजिक एकतेचा संदेश देणारा हा उपक्रम स्थानिक समुदायात सकारात्मक प्रतिसाद मिळवत आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
की कार्यक्रम चालू है।
ओ बामा भाई, ठहरो.
जो अल्लाह पत्थर के आइएगा, हम आपके पास नहीं है, हम लोग खुद आपके पास पहुंच रहे हैं, एक एक करके रेशन का किट लेके। जनता भाई।
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.